कोणतं आरोग्य म्हणून सेवा केली असेल तर ती बंजारा समाजाची केली आहे. आणि डॉक्टर निळकंठ पाटील जर आमदार झाला तर चोवीस तारखेपासून बंजारा समाजाला वृंदावन हॉस्पिटल हे पाच वर्ष फुकट राहील. तिसरी गोष्ट, जे ऊसतोडीला जातात आणि बाकीचे पोरं ते बरोबर घेऊन जातात ऊसतोडीला, मायबाप चार महिने गेल्यामुळे पोरांची शाळा बुडते आणि दरवर्षी असं होत असल्यामुळे पोरांची शाळेची लाईनच लागत नाही, पोरं बी अनपढ राहतं, बाप ऊस तोडत होता म्हणून पोरगं बी पुढच्या पिढीत ऊस तोडत आहे. ही आपल्या समाजात मोठी समस्या आहे. तर डॉक्टर निळकंठ पाटील आमदार झाल्यावर तुमच्या समाजासाठी खास एक हंगामी शाळा सुरू करणार आहेत, त्याला आपण साखर शाळा असं नाव दिलंय. या शाळा काय करतील, चार महिने तुमचे पोरं डॉक्टर निळकंठ पाटील हा सांभाळेल, मग त्यांचं जेवण, खाणं, राहणं, आरोग्य आणि शिक्षण हे स्वतः मी बघेल. आणि जेव्हा तुम्ही ऊस तोडायला जाईल तेव्हा ते चार महिने मी पोरं सांभाळेल आणि ऊस तोडून तुम्ही आले की तुमचे पोरं तुमच्या स्वाधीन होतील. जेणेकरून जी आपली जे आपलं चक्र झालंय की ऊस तोडीमुळे आपले पोरं अनपढ राहतात आणि अनपढ राहिल्यामुळे त्याला परत ऊस तोडायला जावं लागतं, हे चक्र आपण थांबू. आणि हा विचार तुमच्यासाठी कोणीच केला नाही, तर त्याच्यामुळे सगळेजण एक मताने डॉक्टर निळकंठ पाटीलला निवडून द्या आणि हे जे असे भरीव काम आहे हे आपण तुमच्यासाठी शंभर टक्के करू. जय सेवालाल. शिक्षणाविषयी काय केलं माहिती आहे तुम्हाला? हो. काय केलं? बोला बोला, घाबरू नका. एस I टीला विरोध केला, बरोबर.
कॅन्सल करून झालं, विरोध झाला.
आता जो समाज रक्ताचं पाणी करून लागतं उन्हामध्ये, तानामध्ये, आणि ऊस तोडीचं काम फक्त बंजारा समाज करू शकतो, बाकीचे लोक ते करत बी नाही. तर जो समाज रक्ताचं पाणी करून काम करतोय अशा समाजाचे आरक्षण वाचवण्यासाठीची जी एस आय टी होती तिला याने विरोध केला. याचा अर्थ तुमच्या समाजाच्या आरक्षणाला त्याचा विरोध आहे. आणि आता त्याच्या विरोधात त्याची बहीण पण उभी आहे. आता बहीण काय म्हणते, तो गद्दार आहे, मी खुद्दार आहे. आता एका घरात असं होईल का? म्हणजे पडले तरी तेच आणि निवडून आले तरी तेच. याचा अर्थ ते आपल्याला किती मूर्ख बनवत आहे हे पहिले आपण समजून घ्यायला पाहिजे. त्या दोघांपासून आपण सावध राहा. आणि बाकीचे जे इतर लोक आहेत, मागच्या वर्षी ते पण कॉम्पिटिशनमध्ये ते, ते निवडून येत नाही, कारण का की त्यांची गुंडागिर्दी जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांच्या बी लफड्यात तुम्ही पडू नका. डॉक्टर निळकंठ पाटीलला जर निवडून दिलं तर मी आपण त्यांनी जे एस आय टीसाठी जो विरोध केला होता तो आपण जाहीरपणे त्या एस आय टीचं समर्थन करू तुमच्या समाजासाठी. ही पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, बंजारासाठी बस बस बस. आपल्याकडे टाइम कमी आहे, बाकीच्या साड्या.